पुण्यामधनं रस्त्याने चालताना सहज मला इथे या पेट्रोल पंपापाशी ही एवढी सगळी मंडळी इथे उभी असताना दिसलेली आहेत. इन्शुरन्सविषयी इथे माहिती काहीतरी आहे. चला आपण बघूया हे नक्की एवढी सगळी मंडळी, ही इतकी सगळी मंडळी इथे या रस्त्यावर इथे उभं राहून एवढ्या उन्हात काय करत आहेत, बघूया जरा, आपण बोलूया त्यांच्याशी. मॅडम, तुम्ही कोण आहात, इथे काय म्हणून उभे आहात?
मी युनायटेड इंडिया इन्शुरन्सची एम्प्लॉई आहे आणि आज आम्ही इन्शुरन्स अवेअरनेससाठी इथे आलेलो आहे. सगळ्यांना इन्शुरन्सविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आलो.
समाजात इन्शुरन्सविषयी जागरूकता निर्माण करण्यासारखी.
येस, हो.
Thank you madam, तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आणि तुम्ही इथे बघालच, यांनी वेगवेगळे बॅनर्स इथे लावलेली आहे की रस्त्याने तुम्ही ड्रिंक आणि ड्राईव्ह करू नका, म्हणजे दारू पिऊन वाहनं चालू नका. तसंच तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घ्या. हेल्थ इन्शुरन्स खूप महत्त्वाचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी असं मला सांगितलं बोलता बोलता की बऱ्याचशा लोकांकडे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर असतं, पण साधी लायबिलिटी पॉलिसीसुद्धा नसते त्यांच्याकडे आणि त्यांना माहिती नसतं की विदाऊट इन्शुरन्स पॉलिसी रस्त्यावरती वाहन चालवणं गुन्हा आहे. आणि मला एवढा आनंद झाला आहे की पहिल्यांदा मी बघते, बहुतेक काय असतं माहिती आहे की सरकारी कर्मचारी ना AC रूममध्ये बसून कामं करतात, पण आज हे सगळे रस्त्यावर इथे उभे राहून उन्हातान्हात काम करत आहेत. पण मॅडम, तुम्हाला असं वाटत नाही का की एक दिवसाने काय होणार, काय फरक पडणार?
नाही, तसं तर आम्ही 365 दिवस ही जागरूकता निर्माण व्हावी म्हणून प्रयत्न करत असतो. पण आज हे मेन रस्त्यावर बाहेर येऊन की लोकांनी आमच्याकडे आवर्जून बघावं आणि युनायटेड इंडियाची जाहिरात व्हावी यासाठी खास आम्ही आज इथे येण्याचं ठरवलं.
ओके ओके तर खरंच कौतुक आहे की ACमध्ये काम करणारे हे सरकारी कर्मचारी, मी आज पहिल्यांदा त्यांना बघते की उन्हा तानात उभं राहून ते लोकांना सामाजिक जागृती करतायत इन्शुरन्सविषयी. धन्यवाद.